नमस्कार मंडळी, आज मी पौष्टिक कडधान्यांचा आहार डब्यासाठी मिस्टरांच्या दिला. तर त्यासाठी मी मूग, मटकी, चवळी, हरभरा, काळे वाटाणे 2-2 चमचे असे आधी 2 दिवस भिजत घातले होते. त्यानंतर ते दुसऱ्या दिवशी काढले आणि एका कॉटनच्या सुती रुमालामध्ये चांगले बांधून ठेवले आणि एका भांड्यात घालून झाकून ठेवले. त्यानंतर मी आज ते सकाळी काढले तर मस्त त्याला मोड आले होते. त्यानंतर एक टमॅटो बारीक चिरला, गाजर बारीक चिरून घेतले. त्यानंतर ते उकडण्यासाठी मी एका कुकरमध्ये ते सर्व घातले आणि एक शिट्टी काढून घेतली. त्यानंतर ते गाळून घेतले एका चाळणीमध्ये, एका खाली भांडं ठेवून. ते सर्व गाळल्यानंतर ते सर्व पाणी काढून चमच्याने घेतले. त्यामध्ये थोडेसे मीठ चवीला घातले. त्यानंतर गाजर, टमॅटो घालून घेतले. डाळिंब थोडं एक वाटीभर होतं ते घालून घेतले. चाट मसाला, जिरे पावडर घातलं. खूप छान टेस्टी लागते हे, करून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब, लाईक करत चला. धन्यवाद.